आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन निजापूर जैताने टायर ची जाळपोळ रास्ता रोकोमुळे तणाव तरुणाच्या खुनामुळे आदिवासी समाज आक्रमक साक्री तालुक्यातील जैताना इथं सोबत गप्पा मारणाऱ्या आदिवासी बिल समाजाच्या तरुणास बेदम मारहाण करण्यात आली उपचारादरम्यान काल त्याचा मृत्यू झाला या प्रकरणी चौघांवर गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी तीन जणांना अटक हे केलेली आहे दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ आज आदिवासी समाजानं आक्रमक पवित्रा घेतला रस्त्यावर टायरचे जाळपोळ करत रास्ता रोका आंदोलन केले अचानक घडलेल्या या घटनेमुळे गावात मोठा तणाव निर्माण झाला व्यावसायिकांनी आपली दुकाने व्यवहारे बंद केली या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बाबळे निजामपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक भामरे पोसई प्रदीप सोनवणे यांच्यासह कर्मचाऱ्यांनी फौज फाट्यासह घटनास्थळी धाव घेत आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला अजय राजेंद्र भवरे वैवर्ष वीस राहणार भिलाटी वासखेडी रोड जैताणे असं मयत तरुणाचं नाव आहे तो अठरा सप्टेंबर रोजी पहाटे साडेतीन वाजण्याच्या सुमारास त्याच्या प्रियसीसोबत परिसरात गप्पा मारत होता त्या दरम्यान गावातील विरोबा देवाचे मंदिराच्या बाजूला असलेल्या घरामध्ये राहणारे तुकाराम बाळू शिंदे वैभव तुकाराम शिंदे रावसाहेब बाळू शिंदे रवींद्र चैत्राम धनगर या चौघांनी अजय भवरे यास त्याचे नावगाव विचारून तो आदिवासी भिल समाजाचा आहे म्हणून त्यास जातीवाचक शिवीगाळ व दमधाटी केली हाताबुक्क्यांनी व लाकडी काठीने हातापायावर व डोक्यावर जबर मारहाण करून त्यास गंभीर जखमी केले उपचार सुरू असताना अजय याचा काल दिनांक वीस रोजी सायंकाळी मृत्यू झाला याबाबत राजेंद्र दगडू भवरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वरील चौकांवर काल रात्रीचा खुणाचा गुन्हा दाखल करण्यात आला पोलिसांनी तत्काळ तुकाराम शिंदे रावसाहेब शिंदे व रवींद्र धनगर या तिघांना ताब्यात घेतले दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ आज सकाळी तरुणाच्या नातेवाईकांसह समाज बांधवांनी मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरत टायर जाळून रास्ता रोको आंदोलन सुरू केले त्यामुळे गावात तणावाचं वातावरण निर्माण झाले परिस्थिती पाहून व्यावसायिकांनी देखील आपले व्यवहार बंद केले रास्ता रोको आंदोलकांनी निजामपूर पोलीस ठाणे गाठत आरोपींना आमच्या समोर उभे करा अशी मागणी लावून धरली यावेळी पोलीस अधिकाऱ्यांनी आंदोलकांना तरुणाच्या खुनाचा गुन्हा दाखल झाला असून आरोपींना देखील ताब्यात घेण्यात आलंय त्यामुळे कुणीही कायदा व सुव्यवस्था हातात घेऊ नये शांतता ठेवावी असे आवाहन केले पारस मोबाईल ऍक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर